ग्रामीण भागातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी राज्य शासनाने महिला बचत गटांना रसद देऊन मजबूत करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी वेगवेगळ्या शासकीय योजना देखील राबवल्या जातात. मात्र ज्या अधिकाऱ्यांवर महिला बचत गटांच्या योजना राबवण्याची जबाबदारी असते, तेच अधिकारी कशा प्रकारे महिला बचत गटाच्या महिलांची फसवणूक करतात हे नागपूर जिल्ह्यातील मांगली गावाच्या एका उदाहरणावरून आपल्याला पाहायला मिळतं. नागपूर जिल्ह्यातील जवळपास 100 महिला बचत गटांची अशा प्रकारे फसवणूक झालेली आहे. पंतप्रधान खनिज योजनेअंतर्गत महिला बचत गटांना कृषीपूरक साहित्य वाटवण्यात आले होते. मात्र ते साहित्य परस्पर त्यांच्याकडनं वापस घेण्यात आले आणि जवळपास 8 कोटीचा भ्रष्टाचार या संपूर्ण योजनेमध्ये झालेला आहे. नेमका हा प्रकार काय घडला हे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत दोन महिला गटाच्या सदस्य आहे, अध्यक्ष देखील आहे. महत्त्वाची गोष्ट की हा संपूर्ण प्रकार काय आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नेमकं काय घडलं?
नमस्कार, माझे नाव वर्षाली यशवंत मोटघरे आहे. मी सती अनुसया महिला बचत गटाची अध्यक्ष आहे आणि मी व्यावसायिक म्हणून काम पण करत आहे या उमेद या माझ्या गटावर ही योजना 2023 22-23मध्ये आमचे सर लोक आले होते, PM वगैरे, विनोद PM Vinod Raut, Baburao Tukde आणि आमच्या गावाची CRP Manjusha Tongre होती त्यांच्यासोबत. आम्हाला ही प्रक्रिया त्यांनी समजून सांगितली. ठीक आहे म्हटलं, आम्ही त्याला तयार आहे, कारण की आमच्या गटामध्ये कास्तकार वर्ग जास्त आहे खेड्यावर आणि हे वस्तू आमच्या गरजेच्याच होत्या म्हणून आम्ही होकार भरलो. त्याच्यानंतर त्यांनी आमचे चेक वगैरे सगळ्या सह्या करून घेतल्या, सगळे डॉक्युमेंट तयार केले. त्याच्यानंतर त्यांनी एकदमच आम्हाला 3 लाख भरावं लागतील असं सांगितलं. पण आमच्यापाशी 3 लाख नव्हतेच. आमच्याकडे 100 रुपये कमवणं आणि 3 लाख रुपये कुठून एकदा तरी यांना द्यायचे आहे. 8 दिवसात त्यांनी मागितले आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही नाही म्हटलो का आम्हाला ही योजना राबवायची नाही, तर आम्ही नकार दिला. तरी पण त्यांनी काही दिवसांनी ते योजना राबवली. त्यांनी ते यंत्र पण आणून टाकले गावामध्ये आणि ते म्हणत होते की हे म्हणजे तुमचे नाही, आपल्या म्हणजे दुसऱ्यांचे आहेत असं त्यांनी सांगितलं आम्हाला.
परत घेऊन गेले मग.
मग 2-3 दिवस ते कोणते सर वगैरे आले होते, ते पण त्यांनी चेक केलं, फोटो काढल्या. तेव्हा पण यांनी नकट्या वगैरे सही सिग्नेचर केला तेव्हा पण, आणि ते सामान घेऊन गेले. तेव्हा पण आम्हाला माहीत नाही झालं आणि मी पण स्वतः तिथे जागेवर नव्हते.
ताई, तुमच्या बचत गटाची अशी फसवणूक झाली, काय झालं?
माझ्या गटामध्ये आमच्या गटामध्ये असं झालं, ते अध्यक्ष सचिव बदली करून दिले आम्हाला आणि त्यांना पण सांगितलं आणि नाही असं की तुम्हाला.
2.5 लाख रुपये भरावे लागेल. आमच्या गटवाल्यानं बाहेरनं म्हणजे असंही सांगितलं का तुम्ही गटातल्या बायला पुन्हा सांगायचं नाही बा. तर का बा ते म्हणजे योजना आली होती पूर्ण गटासाठीच, सगळ्याच बायलाच सांगायचंच होतं ना, तसंच सांगितलं. पण ते त्यानं आम्हाला सांगितलं का असं असं योजना आली आहे बा म्हणून, तर 2.5 लाख रुपये भरावे लागतात म्हणून. तर सर आम्ही म्हटलं का आमच्याजवळ तेवढे वगैरे पैसे आहेत नाही, बँकेतून लोन उचललं असतं तर भरलं असतं, पण बँकेतून पहिलंच लोन उचललं होतं, तर आम्ही ते म्हणजे भरू शकत नाही. तर त्याने आम्हाला सांगितलं का तुम्हाला हा फ्रीचा सामान भेटते, बाकीचं सामान असं वापस जाईल बा म्हणून. पण आम्हाला असं नव्हतं माहीत सर का आमच्यासाठीच ही योजना आली होती आणि हे 10% लोकवर्गणी आम्हालाच भरवून आम्हालाच सामान मिळालं असतं, हे आम्हाला असं माहीत नव्हतं.
म्हणजे 90% अनुदानावर तुम्हाला ती योजना मिळणार होती,
हो हो सर, पण ते आम्हाला माहीतच नव्हतं का आम्हाला 10% लोकवर्गणी भरावं लागते.
म्हणजे अधिकाऱ्यांनी सांगितलं नाही.
सांगितलंच नाही का आम्हाला 10% लोकवर्गणी भरावं लागतं बा म्हणून, तुम्हाला डायरेक्ट 2.5 लाख रुपये भरावं लागतात म्हणून असं सांगितलं.
बरं, तर इथे साहित्य कोणतं होतं, आणलं, किती दिवस ठेवलं आणि परस्पर कोणी घेऊन गेलं?
ते परस्पर ते मंजुषा टोंगे तिने मकर चोकड्यावरून गाडी बोलवली आणि त्या गाडीमध्ये मांडलं आणि तिनं कोणाला विकलं किंवा कोणाला दिलं ते आम्हाला काहीच माहीत नाही.
बरं, पण अधिकाऱ्यांचं काय, म्हणजे कोणकोणत्या साहित्य होतं ते?
हां. त्याच्यामध्ये होतं कल्टिवेटर होतं, पेरणी यंत्र होतं, ते पाईप होते, ड्रम होते, सौर ऊर्जे लाईट होते, पुष्कळ काही सामान होतं. कारण आम्ही तेवढं म्हणजे लक्षात नाही घेतलं ना, जे मेन मेन वस्तू होत्या त्या लक्षात घेतल्या.
तुमचं कधी लक्षात आलं की हे फसवणूक झाली म्हणून?
माझ्या लक्षामध्ये मला ही जेव्हा योजना आली गावामध्ये तेव्हाच माझ्या लक्षामध्ये आलं. पण एवढं लक्षात आलं की ह्या दोन गटावर माझ्या मांगली गावामध्ये दोन नियती आणि सती अनुसया ह्या गटावर ही योजना मिळाली. तर मला असं वाटलं की गरीब महिला आहे तर उद्योगासाठी ही योजना मिळाली. यासाठी आम्ही म्हणजे कुठलाच हे उचलला नाही मुद्दा त्याच्यावर की ही डुप्लिकेट योजना आहे की कोणाला देणार आहे. याच्यासाठी आम्ही ही योजना म्हणजे आम्ही अशी कोणापर्यंत पोहोचलीच नाही. तर त्यांना कसं झालं आहे, ते दोन महिलांना बोलावलं आणि ती मंजुषा टोंगे, BM Raut आणि ते कुमरे त्यांनी चुपचाप चुपचाप यांना नाही का सांगितलं की तुम्हाला 10% भरायची होती, म्हणजे 87,000 भरायचे होते.
बरं,
तर त्यांना सांगितले की तुम्ही 2.5 लाख भरा लागते, तुमच्यामध्ये काही 2.5 लाख भरण्याची काही ताकद नाही आहे. तर महिलेनं म्हटलं की आम्हाला कालावधी द्या, आम्ही त्या कालावधीनुसार आम्ही भरतो. तर यांनी कालावधी न देता यांच्याकडून नाही का झेरॉक्स वगैरे ते काही आधार कार्ड हे ते मागितलं आणि त्यांनी आपली ते या योजनेची प्रोसेस बनवणं चालू केली. मग ह्या महिलेचा फोटो नाही काही नाही, डुप्लिकेट सह्या, ग्रामपंचायतचे डुप्लिकेट सही शिक्के आणि डुप्लिकेट रहिवासी दाखले, पतीच्या ठिकाणी बाबाले पती बनवला, असे तीळ संक्रांतीचे फोटो लावले, असे त्यांनी PDF तयार केले आणि डुप्लिकेट स्टॅम्प, डुप्लिकेट सह्या करून नाही का असं त्यांनी साहित्य बिलकुल 8 दिवसामध्ये परत केलं.
साहित्य दिलेलं साहित्य किती परत घेऊन गेले?
मग त्याच्यानंतर आम्ही ही केस उचलली. केस उचलल्यानंतर आम्ही पुष्कळ सारं केलं. समाज कल्याणवर आंदोलन पण केलं, आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये पण गेलो. सर्व सर्व आम्ही आमदार खासदार एकही असा सुटला नाही आमच्या हातून की यांनापर्यंत.
अधिकाऱ्यांचं काय म्हणणं होतं? नेमकं कोणत्या अधिकारी हा भ्रष्टाचार केला असं म्हणायचं तुम्हाला?
ह्या अधिकारी आता समाज कल्याणमधूनच ही योजना मिळाली आणि आम्ही तेवढे तर अधिकारी कोणते कर्मचारी आम्ही तर ओळखत नाही, पण आमच्या गावामधून जे मंजुषा टोंगे आहे, आमचे 19 गट चालवते, तिनंच माहिती दिली आणि कुमरे आणि ते BM Raut यांनी ही वाली माहिती दिली. आम्ही मग यांच्यावर सर्व 12 महिने आम्ही खूप हिंडलो, खूप घुमलो, पण आम्हाला कुठेच आम्हाला न्याय मिळाला नाही. आणि समाज कल्याण हा मिळालंच नाही, साहित्य मिळालं नाही, काही नाही.
तुमचं साहित्य परत मिळालंच नाही तुम्हाला? तुम्ही पोलिसात पण तक्रार केली चोरीला गेलं म्हणून?
सर्व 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 तक्रार केली, पण आम्हाला पुन्हा कसं झालं आहे ते दोन महिलांना बोलवलं आणि ती मंजुषा टोंगे, BM Raut आणि ते कुमरे त्यांनी चुपचाप चुपचाप यांना नाही का सांगितलं की तुम्हाला 10% भरायची होती, म्हणजे 87,000 भरायचे होते. तर त्यांना सांगितले की तुम्ही 2.5 लाख भरा लागते, तुमच्यामध्ये काही 2.5 लाख भरण्याची काही ताकद नाही आहे. तर महिलेनं म्हटलं की आम्हाला कालावधी द्या, आम्ही त्या कालावधीनुसार आम्ही भरतो. तर यांनी कालावधी न देता यांच्याकडून नाही का झेरॉक्स वगैरे ते काही आधार कार्ड हे ते मागितलं आणि त्यांनी आपली ते या योजनेची प्रोसेस बनवणं चालू केली. मग ह्या महिलेचा फोटो नाही, काही नाही, डुप्लिकेट सह्या, ग्रामपंचायतचे डुप्लिकेट सही शिक्के आणि डुप्लिकेट रहिवासी दाखले, पतीच्या ठिकाणी बाबाले पती बनवला, असे तीळ संक्रांतीचे फोटो लावले, असे त्यांनी PDF तयार केले आणि डुप्लिकेट स्टॅम्प, डुप्लिकेट सह्या करून नाही का असं त्यांनी साहित्य बिलकुल 8 दिवसामध्ये परत केलं.
साहित्य दिलेलं साहित्य किती दिवसात परत घेऊन गेले?
मग त्याच्यानंतर आम्ही ही केस उचलली. केस उचलल्यानंतर आम्ही पुष्कळ सारं केलं. समाज कल्याणवर आंदोलन पण केलं, आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये पण गेलो. सर्व सर्व आम्ही आमदार खासदार एकही असा सुटला नाही आमच्या हातून की यांनापर्यंत.
अधिकाऱ्यांचं काय म्हणणं होतं? नेमकं कोणत्या अधिकारी हा भ्रष्टाचार केला असं म्हणायचं तुम्हाला?
ह्या अधिकारी आता समाज कल्याणमधूनच ही योजना मिळाली आणि आम्ही तेवढे तर अधिकारी कोणते कर्मचारी आम्ही तर ओळखत नाही, पण आमच्या गावामधून जे मंजुषा टोंगे आहे, आमचे 19 गट चालवते, तिनंच माहिती दिली आणि कुमरे आणि ते BM Raut यांनी ही वाली माहिती दिली. आम्ही मग यांच्यावर सर्व 12 महिने आम्ही खूप हिंडलो, खूप घुमलो, पण आम्हाला कुठेच आम्हाला न्याय मिळाला नाही. आणि समाज कल्याण हा मिळालंच नाही, साहित्य मिळालं नाही, काही नाही.
तुमचं साहित्य परत मिळालंच नाही तुम्हाला? तुम्ही पोलिसात पण तक्रार केली चोरीला गेलं म्हणून?
सर्व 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 तक्रार केली, पण आम्हाला पोलीस पण म्हणत होते की आमच्यापर्यंत ही तक्रार येत नाही, जेथपर्यंत आम्हाला समाज कल्याणवाले लोक आम्हाला ह्या अहवाल देणार नाही तोपर्यंत आम्ही कुठलीही चौकशी करणार नाही.
आणि
आणि आम्ही चौकशी करून तर आमच्यापाशी काही प्रूफ पाहिजे. त्या
बरं, काय म्हणत होता?
गुन्हेगार वगैरे सगळे त्यांना लक्षात आले आहे, पण त्यांनी ओपनच नाही केलं. हे सगळं लपवा लपवी, हे सगळं राजनीती याच्यामध्ये सगळे खेळ करत आहे.
न्याय त्यांनी हे लोक 2 वर्ष झाले आम्ही
बरं, मला एक सांगा, आता हे योजना समजा हे साहित्य मिळालं असतं तुम्हाला कृषीपूरक साहित्य, तर किती फायदा झाला असता महिलांना?
राजनीतीमुळेच.
दोन बचत गटांचाच विचार करू आपण.
अरे किराणी
किरायाने दिलं असतं सर. आम्ही कसं कास्तकारीवाले म्हणजे लोक आहोत, कास्ता म्हणजे किराणं कुठं आम्ही चालवलं असतं, सर्टिफिकेट वगैरे कुठं कास्तकारीमध्येच दिलं असतं.
हम्म. हम्म.
काही नाही काही त्याच्यामध्ये आम्हाला फायदा झालाच असता ना. किराणे देऊन सन्यानी काही ना काही फायदा झालाच असता ना सर.
हम्म. बरोबर. आणि 90% अनुदानावर होती त्यातल्या त्यात.
पण आम्हाला
एका ट्रॅक्टरचे 250 काम ते 500 रुपये जर मिळाले असते तर दोन गटांना 250-250 रुपये फायदा झाला असता.
हा हा सर न.
हम्म.
मग ही सरकारनं महिला बचत गट काढले, उद्योग करासाठी काढले, असे भ्रष्टाचार करासाठी नाही काढले. तरी पण एवढा महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार होत आहे तरी सरकार झोपीत असल्यावानी आहे.
आणि हे
महिलेवर एवढा आमचं ऐकून घेत नाही.
तुमचं ऐकून घेत नाही.
शेवट कलेक्टरनं सुद्धा काय म्हटलं आम्ही तिथे गेलो तर की
बरं, मला एक सांगा, या सगळ्या प्रकारामध्ये काय तुमची मागणी आहे? सरकार का लक्ष देत नाही असं वाटतं तुम्हाला?
याच्यामध्ये या सरकारमध्ये म्हणजे असा आहे का हा प्रकरण राजकारणाचं प्रकरण आहे.
राजकीय रंगाला.
राजकीय रंग आला ना याच्यामध्ये सगळ्यात या भ्रष्टाचारात राजकारणीच गुंतलेले आहेत.
हम्म.
कारण अधिकारी बी हे एक राजकारणीच आहेत.
हम्म.
एखाद्या एका पक्षांना एखाद्या नेत्यांनाच जोडून सणाने असतात. आता हे मनीषा टोंगे म्हणजे एक पक्षाची अधिकारी, ग्रामपंचायत सरपंच आहेत ते न सगळं तिनंच हा रंग घडवून आणलेला प्रकरण आहे. न याचा मेन उद्देश म्हणजे जसे बावनकुळे साहेब आता महसूल मंत्री आत्ता झालेले, आधी आम्ही महसूल मंत्री बावनकुळे साहेबाकडे वारंवार तक्रार केल्या, गेला स्वतः चौकशीने उपस्थित केला, पण त्यांनी म्हणला तो आमच्या पक्षाचा आहे, आमच्या जेवढी काय आहे पाहून टाकून करून टाकून, हे त्यांचे उदाहरण. कलेक्टर साहेब त्यांच्याकडे आम्ही
तुमचं म्हणजे तुम्हाला फक्त योजना ही तुम्हाला दाखवण्यापुरती, फोटो काढण्यापुरती राबवली का?
दाखवण्या हा फोटो दाखवण्यापुरती.
हां.
आणि मग आम्ही म्हटलं की ही योजना आमच्या गावात आली आणि दुसऱ्याला कसं चालली, तर ती योजना तुमची नाही आहे म्हणे, ज्यांना कोणी पैसे भरले त्यांची ती योजना आहे म्हणे.
ते समाज कल्याणमध्ये सर असं बी त्यांना सांगितलं होतं ते तेलगुटे मॅडमनं का हे जे पैसे आहे तुम्हाला 8,71,000 आहे ह्या गटाला मिळतील. आमच्या म्हणजे पासबुकमध्ये ते पैसे जमा झाले, आमच्या गटवाल्याने ते म्हणजे ह्या केलं असतं का आम्हाला कोणतं सामान घ्यायचं आहे का घ्यायचं आहे आम्ही निश्चित केलं असतं.
हम्म.
पण आम्हाला ते न विचारता पैसे पण बँकेतून काढून घेतले, कोऱ्या चेकवर सह्या घेऊन सन्यानी
कोणी घेतलं तुमच्या कोऱ्या चेकवर सह्या आणि काय सांगितलं म्हणून घेतल्या?
मंजुषा टोंगेने. हेच की म्हणजे पैसे येतील तर म्हणजे असं नाही सांगितलं का तुमच्या खात्यावर इथला पैसा येणार आहे बा म्हणून, असं सांगितलं का एखादी लाख रुपये येतील तर या पैशासाठी बेमान नको हो जा, अशा याच्यातून असं सांगितलं का तुम्ही कुठं बिन जात्या कास्तकारीतल्या कामामध्ये तर चेकचे कामं पडतील म्हणून तुम्ही चेकवर सह्या देऊन ठेवा असे म्हणून त्याने 2 चेक नेऊन घेतले. एक वेळा 4 लाखाचा चेक काढलं, एक वेळा 4,71,000चा काढलं. आमच्या जेव्हा एंट्री हां
म्हणजे 8,71,000च्या तुमच्या बचत गटासाठी आलेली योजना परस्पर पैसे काढून घेतले.
हां काढून पण घेतले सर. ते श्री साई एजन्सीमध्ये ते म्हणजे एजन्सी एजन्सी नाव आहे, फ्रॉड एजन्सी आहे, आहे नाही.
ही फ्रॉड, हां, फक्त नावाची आहे, पण ते बी त्या ठिकाणी आहे नाही.
त्यांनी एजन्सी तयार केली आहे फ्रॉड.
हां, फ्रॉड एजन्सी तयार केली आहे.
त्या फ्रॉड एजन्सीमुळे हे काढून
आणि हे समाज कल्याणवाल्यांना सुद्धा माहित आहे की हे फ्रॉड म्हणजे एजन्सी आहे बा म्हणून. खुद तेलगोटे मॅडमनं पण सांगितलं की हे म्हणजे आम्ही चौकशी केली तर हे एजन्सी आहेच नाही, याच्यामध्ये मिळालीच नाही बघ असे सांगितलं. आणि त्यानं असं पण सांगितलं का तुम्हाला आम्ही 4 दिवसांना अहवाल देतो आणि आमचा अहवाल तयार झाला आहे, कलेक्टर साहेबाकडे आम्ही देत आहोत, असं त्यानं आम्हाला सांगून सर आम्हाला म्हणजे न्याय काही मिळाला नाही.
बरं, बाबा देशमुख या अधिकाऱ्यांचा काय रोल आहे या सगळ्या योजनेत?
तर ही योजना मिळाली ना तर बाबा देशमुखच्याच हातानं हा वाटप झाला आहे पैशाचा आणि त्यांच्या समाज कल्याणचे लोक ह्या योजनेमध्ये इन्व्हॉल्व आहे. जेव्हा आम्ही कलेक्टरकडे गेलो ना तेव्हा तेलगोटे मॅडम म्हणत होत्या की माझ्या ऑफिसचे पण लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे असे म्हणत होते ते.
अच्छा, हे चौकशी का असं पण आहे आमच्याकडे.
पण मला सांगा, आम्ही गाडी नंबर दिला, आम्ही गाडी नेताना आम्ही फोटो दिला, सर्व काही दिलं असताना बी सरकार ही तक्रार उचलत का नाही आहे आणि आरोपीवर कारवाई करत का नाही आहे?
आपण बघू शकतो की महिला सक्षमीकरणासाठी राज्य सरकार वेगवेगळ्या योजना राबवतात, मात्र जमिनी स्तरावर त्या योजना येतपर्यंत त्या योजनांमध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचार होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. ते या गावच्या किंवा नागपूर जिल्ह्यामध्ये या संपूर्ण योजनेमध्ये झालेल्या भ्रष्टाचारावरनं लक्षात येतं. कॅमेरामॅन मिथुन आदमणेसह तुषार कोहळे, ABP माझा, नागपूर. याच्यात मला ना.